मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की ज्ञानेश्वरांची समाधी उघडण्याचा प्रयत्न का केला? ही एक अद्भुत आणि सत्यकथा आहे. नमस्कार मंडळी, आज आपण एक अशी कथा पाहणार आहोत जिच्यावर आजही अनेकांच्या हृदयात श्रद्धा आहे आणि काही जणांच्या मनात प्रश्न. ही गोष्ट आहे त्या संताची ज्याने अवघ्या वयातच संपूर्ण विश्वाला ज्ञान दिले आणि ज्यांनी स्वतःहून सजीव समाधी घेतली, ते म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज. यांच्या जीवनाची पार्श्वभूमी. 13व्या शतकात महाराष्ट्रात एक अद्भुत तेजस्वी बालक जन्माला आला, संत ज्ञानेश्वर महाराज. वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वरीसारखं अद्वितीय ग्रंथ त्यांनी लिहिला. संपूर्ण आयुष्य त्यांनी भक्ती, आत्मज्ञान आणि हरिपाठ यासाठी दिला. आणि मग आला तो दिवस 1296 साली, ज्यावेळी त्यांनी alandi येथे सजीव समाधी घेण्याचे ठरवले. हे काही साधंसं प्रकरण नव्हतं. ते जिवंतपणी समाधी घेऊन त्या समाधीत अक्षरशः लीन झाले आणि आज हजारो वर्षांनंतरही भक्त त्याच समाधीच्या दर्शनासाठी धाव घेतात. त्या समाधीचे काही रहस्य. आपल्या देशात अनेक समाधी आहेत, पण ज्ञानेश्वर महाराजांची समाधी ही वेगळीच होती. आणि का? कारण लोकांच्या श्रद्धेनुसार ज्ञानेश्वर महाराज अजूनही समाधीत जिवंत आहेत. त्यांनी sanjeevansamadhi घेतली आहे. हेच तर ते रहस्य ज्यामुळे आजवर कोणीही ही समाधी उघडण्याचा धाडसी विचार करत नव्हता. पण एका व्यक्तीनं हे धाडस केलंच. मित्रांनो, भारताच्या संत परंपरेमध्ये अनेक संतांनी समाजाला ज्ञान, भक्ती आणि मानवतेचा मार्ग दाखवला. पण काही संत असे होते की ज्यांचं जीवनच एक अद्भुत चमत्कार वाटावा आणि त्यात अग्रक्रमाने नाव घ्यावं लागल ते म्हणजे संत श्री ज्ञानेश्वर महाराज. आज आपण त्यांच्या समाधीबद्दल एक गूढ पण सत्य घटना समजून घेणार आहोत, म्हणजेच त्यांच्या समाधीला उघडण्याचा प्रयत्न. ही घटना ऐकीव गोष्ट नाही, तर 1976 साली खरोखर घडलेली एक satyaghatana आहे.
या गोष्टीत विज्ञान, श्रद्धा आणि अध्यात्म यांचा संगम आहे. चला तर मग या अद्वितीय प्रवासाला सुरुवात करूयात. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या जीवनाचा परिचय. संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म 1275 साली पैठणजवळील आपेगाव येथे झाला. त्यांचे वडील विठ्ठलपंत आणि आई रुक्मिणीबाई हे दोघंही अत्यंत धार्मिक वृत्तीचे होते. लहानपणापासूनच ज्ञानेश्वरांनी वेद, उपनिषद आणि योगशास्त्र यांचा अभ्यास केला होता. वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी त्यांनी bhagavadgita चे मराठी भाषांतर ज्ञानेश्वरी लिहिले, जे आजही मराठी भक्ती परंपरेचं एक अमूल्य रत्न मानलं जातं. त्यांचा प्रवास अल्पावधीचा असला तरी त्यांनी अनंत लोकांना आत्मज्ञानाचा मार्ग दाखवला. त्यांनी केवळ ग्रंथकार म्हणून नव्हे, तर संत, योगी आणि समाजसुधारक म्हणून इतिहासात स्थान मिळवलं. समाधी घेण्याची तयारी. 1296. वयाच्या केवळ 21व्या वर्षी ज्ञानेश्वर महाराज sanjeevansamadhi घेण्याचा निर्णय घेतला. ते म्हणाले की माझं कार्य या लोकांमध्ये पूर्ण झालं आहे. आता मी आत्मआनंदात लीन होतो. हे ऐकताच त्यांच्या बंधू निवृत्तीनाथांनी त्यांना आशीर्वाद दिला. समाधी घेण्याआधी महाराजांनी आप्तस्वकीयांना आणि शिष्य मंडळींना अंतिम मार्गदर्शन दिलं. त्यांनी सांगितलं की मी या देहातून जात आहे, पण माझं अस्तित्व ज्ञानरूपी राहील. आणि 1296 साली alandi गावात त्यांनी समाधी घेतली. ही सामान्य मृत्यू नव्हती, हे होतं आत्मानुभूतीचं अंतिम टोक, जेथे देह, मन, आत्मा सगळं एका व्यापक ब्रह्मात विलीन होतं. समाधीतील काही रहस्य. ज्ञानेश्वर महाराजांची समाधी sanjeevansamadhi म्हणून ओळखली जाते. यातून असं मानलं जातं की त्यांनी शरीर न टाकता योग सामर्थ्याने समाधी घेतली. म्हणजेच त्यांनी देह ठेवला, पण तो नष्ट झाला नाही. हे भारतीय योग परंपरेतील एक अत्यंत उच्च स्तराचं तंत्र आहे. अनेकांनी असा विश्वास ठेवला की ते अजूनही समाधीतच आहेत, केवळ देहाने नाही तर ऊर्जेच्या स्वरूपात. काही संतांनी, विशेषतः नामदेवांनी सांगितलं की समाधी घेतल्यानंतरही ते ज्ञानेश्वर महाराजांशी संवाद साधू शकले. यामुळेच त्यांच्या समाधीभोवती आजही एक गूढ आणि जागृत ऊर्जा जाणवते. याचा अनुभव घेण्यासाठी लाखो भाविक alandi ला येतात.
समाधी उघडण्याचं स्वप्न. 1976. 19व्या शतकाच्या उत्तरार्धात पुण्यातील वामनराव देशपांडे नावाच्या एका श्रद्धावान गृहस्थाला वारंवार एक स्वप्न पडू लागलं. त्या स्वप्नात संत ज्ञानेश्वर महाराज समाधीतून त्यांना बोलावत होते की माझं काही कार्य राहिलं आहे, तू ते पूर्ण कर. वामनराव यांना हे स्वप्न केवळ एक वेळ नाही, तर ते अनेकदा पडलं. त्यांच्या मनात अस्वस्थता निर्माण झाली. त्यांनी यावर विचार केला आणि ठरवलं की माझ्या स्वप्नात वारंवार हे येतंय म्हणजे काहीतरी नक्कीच संदेश आहे. आणि मग त्यांनी एक धाडसी निर्णय घेतला, ज्ञानेश्वर महाराजांची समाधी उघडायचा. त्यांच्या या निर्णयाने संपूर्ण पुणे, alandi आणि संत समाजात खळबळ उडाली. लोकांचा गोंधळ आणि विरोध. वामनराव देशपांडे यांचा प्रस्ताव जसा समाजात गेला तसाच अनेकांचा प्रचंड विरोध सुरू झाला. अनेक संत, पुजारी आणि भक्त म्हणू लागले की तुम्ही समाधी उघडली तर ती अपवित्र होईल. महाराजांचं समाधीस्थान हे केवळ शरीर ठेवलेलं ठिकाण नाही, ते एक ऊर्जा केंद्र आहे. काहींनी तर धमकीही दिली की हे काम रोखलं नाही तर विध्वंस होईल. पण वामनराव अत्यंत ठाम होते. त्यांनी सांगितलं की मी हे कार्य कोणत्याही स्वार्थासाठी करत नाही. महाराजांनीच मला सांगितलंय. शेवटी काही वरिष्ठ ब्राह्मण, शास्त्रज्ञ आणि ग्रामस्थांच्या साक्षीने एक दिवस ठरवण्यात आला, तो समाधी उघडण्याचा. समाधी उघडण्याचा तो दिवस. तो दिवस आला. पावसाचं वादळ उठलं होतं. आकाशात विजा चमकत होत्या. जोरदार वारा सुटला होता. हे सगळं वातावरण इतकं गडद आणि भयावह होतं की काही लोक मागे हटले, पण वामनराव पुढे गेले. त्यांनी मंत्रोच्चाराच्या उपस्थितीत समाधीवरील झाकण उचलण्यास सुरुवात केली. सर्वत्र शांतता पसरली. समाधी उघडली आणि आत काय दिसलं? एका छोट्याशा गुहेसारख्या जागेत मातीत विटेसारखा आकार होता, जणू एखादं शिवलिंगच. कोणताही हाडाचा अवशेष, वस्त्र किंवा शरीराचा भाग नव्हता. एक गंध, एक कंपन, एक अद्भुत थंडी तिथं जाणवत होती. वामनराव अचंबित झाले आणि अश्रूंनी डोळे भरून आले. समाधी स्थानाचे अद्भुत अनुभव. समाधी उघडल्यानंतरही काही क्षण तिथं उभं राहणं हे अनेकांच्या अंगावर काटा आणणारं होतं. लोकांनी सांगितलं, तिथं उभं राहिलं की अंगावरून विजेचा शॉक जातोय असं वाटतं. अनेक साधकांनी समाधीजवळ ध्यान करताना वेळ विसरल्याचं अनुभवलं.
आजही लाखो भाविक म्हणतात की समाधीसमोर उभं राहिलं की मन थबकून जातं, शरीर शांत होतं, विचार विरून जातात. परदेशी साधक, विशेषतः काही जपानी आणि रशियन योगशास्त्रज्ञही इथे येऊन त्यांनी ध्यान केलं आहे. त्यांनी नोंदवलं की alandi च्या समाधीस्थळी विशिष्ट प्रकारचं लो फ्रिक्वेन्सी मॅग्नेटिक फील्ड जाणवतं. काहींनी प्रकाशरेषा पाहिल्याचा अनुभव सांगितला आहे. हे अनुभव शास्त्रज्ञाला समजत नाहीत, पण अनुभवानं श्रद्धा निर्माण होते, हे त्याचं मोठं उदाहरण आहे. समाधी उघडण्यावर आधुनिक शास्त्रज्ञांचे मत. समाधी उघडल्यावर अनेक आधुनिक विचारसरणीचे लोक म्हणाले की या गोष्टी अंधश्रद्धेच्या आहेत. पण काही वैज्ञानिकांनी वेगळंच मत मांडलं. त्यांनी सांगितलं की जर संजीव समाधी अस्तित्वात असेल तर त्या ठिकाणी काही जैव ऊर्जा किंवा कंपन असायला हव्यात. यासाठी त्यांनी radio activity, electromagnetic field, subterranean imaging असे पर्याय सुचवले. परंतु मंदिर ट्रस्टने आणि संत परंपरेच्या मानधनांनी हे प्रयोग नाकारले, कारण ते पवित्रतेचा भंग ठरेल असं मानण्यात आलं. काही योगशास्त्रज्ञ म्हणतात की शरीराचं अस्तित्व महत्त्वाचं नाही, ज्ञानेश्वरांचा आत्मा ब्रह्मरूप आहे. त्यांनी देह सादर केला आणि त्यातून मुक्त होऊन सूक्ष्म रूपातच राहिले. नामदेव, निवृत्ती आणि संत साखळीचा दृष्टिकोन. ज्ञानेश्वर महाराज समाधी घेतल्यानंतर काही काळानंतर संत नामदेवांनी सांगितलं की ज्ञानोबा समाधीतूनही माझ्याशी बोलले. त्यांच्या अभंगात स्पष्ट उल्लेख आहे, ज्ञानोबा माझा भेटला समाधीपाशी, बोलला वाणी अंतरी. याचा अर्थ असा की ज्ञानेश्वर महाराज समाधीत असतानाही योगिक पातळीवर संवाद साधत होते. निवृत्तीनाथ, सोपान, मुक्ताई या संतांनी समाधी ही शरीराची अखेर नसून ती ब्रह्मलीन अवस्था असल्याचं सांगितलं. या दृष्टिकोनातून पाहिलं तर समाधी उघडली की तिथं काहीच न सापडणं हे स्वाभाविकच आहे, कारण ते शरीर नाही, ती एक दिव्य अनुभूती आहे. भारताच्या संत परंपरेमध्ये अनेक संतांनी समाजाला ज्ञान, भक्ती आणि मानवतेचा मार्ग दाखवला. पण काही संत असे होते की ज्यांचं जीवन एक अद्भुत चमत्कार वाटावा आणि त्यात अग्रक्रमाने नावं घ्यावं लागेल ते म्हणजे संत श्री ज्ञानेश्वर महाराज.
ज्ञानेश्वरीतील काही गूढ संकेत. ज्ञानेश्वरी हा ग्रंथ केवळ भगवद्गीतेचे भाषांतर नाही, तर संत ज्ञानेश्वरांनी त्यात अनेक गूढ संकेत दिले आहेत. त्यांनी अध्यायानंतर अध्यायात देह सोडून आत्म्याने ब्रह्मात विलीन होणं यावर जोर दिला आहे. एके ठिकाणी ते लिहितात की शब्देंचिया पलीकडले तेथे समाधान भेटे. अशा अनेक ओळीतून ते समाधी घेण्याचा संकेत देतात. काही अभ्यासकांचं मत आहे की ज्ञानेश्वरी वाचताना समाधीतील स्थितीचा अनुभव येतो. त्यात शरीर नष्ट होते, पण आत्मा मुक्त होतो, हे त्यांनी अत्यंत सखोलतेने मांडले आहे. त्यामुळे समाधी उघडल्यावर काहीही न आढळणं हे केवळ अपेक्षितच बाब होती. alandi ची ऊर्जा केंद्र म्हणून महत्त्व. alandi हे गाव जरी छोटं असलं तरी त्याचं आध्यात्मिक महत्त्व अफाट आहे. अनेक योग साधक, ध्यान करणारे लोक आणि संशोधक सांगतात की alandi हे एक ऊर्जा केंद्र आहे. काही परदेशी संशोधकांनी जिथे सबटल एनर्जी तपासण्याचं उपकरण लावलं होतं, त्यांना असामान्य विद्युत लहरी, सजीव कंपन यांचा अनुभव आला. काहींचं म्हणणं आहे की alandi च्या जमिनीखालून एक पवित्र नाडी वाहत आहे, जी स्थल विशिष्ट ऊर्जा निर्माण करते. हे अनुभव विज्ञानात सिद्ध नसले तरी अनुभवांचं पक्कं झालं आहे. म्हणूनच समाधीजवळ ध्यान करणाऱ्यांना विलक्षण मानसिक शांती, डोळ्यातून अश्रू किंवा हृदयस्पंदन वाढल्याचा अनुभव येतो. alandi तील चमत्कारांची नोंद. समाधीस्थानाशी संबंधित अनेक चमत्कारांच्या कहाण्या गेल्या शतकभरात नोंदल्या गेल्या आहेत. एका अंध भक्तांनी सांगितलं की त्याला समाधी स्पर्श करताच क्षणभर प्रकाश जाणवला. काहींनी असाध्य आजारातून मुक्त झाल्याचा अनुभव सांगितला. एका वृद्धेने सांगितलं की तिने समाधीसमोर नवस बोलल्यानंतर तिच्या नातवाचं आयुष्य वाचलं. हे चमत्कार विज्ञानाच्या चौकटीत बसत नाहीत, पण श्रद्धेच्या नजरेतून पाहिलं तर ते दिव्यता दर्शवतात. मंदिर ट्रस्टकडेही अशा अनुभवांची अनेक पत्र, नोंदी आहेत. काही तंत्रज्ञांनी याला प्लेसोबो इफेक्ट असं संबोधलं, पण भाविकांसाठी हे ज्ञानेश्वर महाराजांचं साक्षात उपस्थितीत असल्याचं प्रतीक आहे. मंदिर ट्रस्टची भूमिका व संरक्षण. 1976 नंतर समाधी उघडल्याच्या घटनेमुळे भाविकांमध्ये उत्सुकता वाढली. त्यामुळे मंदिर ट्रस्टने समाधी परिसरात सुरक्षा व्यवस्था वाढवली. विशेषतः ग्रिल, CCTV आणि प्रवेशाचे वेळापत्रक लावण्यात आलं.
केवळ पूजा, अभिषेक किंवा विशेष प्रसंगीच समाधीजवळ जाण्याची परवानगी दिली जाते. ट्रस्टने हेही ठरवले की यापुढे कोणतीही वैज्ञानिक तपासणी समाधीच्या आत केली जाणार नाही. त्यांच्या मते ही केवळ समाधी नाही, तर ती संत परंपरेचं प्रतीक आहे. ट्रस्टने समाधीच्या पावित्र्याचं रक्षण करत अनेक नियम लागू केले, जे आजही तंतोतंत पाळले जातात. अंतिम संदेश: श्रद्धा, विज्ञान आणि संतांची परंपरा. संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी उघडण्याचा प्रयत्न म्हणजे केवळ एक ऐतिहासिक घटना नव्हती, ती होती श्रद्धा आणि शोधाची टोकाची सीमारेषा. समाधी उघडल्यावर काहीच न सापडणं हे विज्ञानाला निराश करणं शक्य होतं, पण त्यामागे असलेली आध्यात्मिक ऊर्जा, संतांचे वचन आणि अनुभवांची गुंफण पाहिली तर हे एक विलक्षण आध्यात्मिक सत्य ठरतं. या कथेतून एक गोष्ट स्पष्ट होते: संत मरण पावत नाहीत, ते लीन होतात. ते आपल्या कार्यातून, विचारातून आणि अनुभवातून पुढच्या पिढ्यांमध्ये जिवंत राहतात. ज्ञानेश्वर महाराज ही त्याच रूपात आज आपल्यात आहेत, शब्दातून, भावनेतून आणि ज्ञानातून. मित्रांनो, ही होती संत ज्ञानेश्वर महाराजांची जीवनातील काही कथा. ही सत्यकथा असून ही कथा जर आपल्याला माहीत होती आणि जर माहीत नव्हती, जर माझ्या व्हिडिओमुळे तुमच्या जीवनात काही व्हॅल्यू ॲड झाली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. आपली काळजी घ्या, सतर्क रहा, जागरूक रहा. धन्यवाद.